नमस्कार, लोकहिंदच्या संपादकीयमध्ये मी महेश दानके संपादक आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आजचा लोकहिंदच्या संपादकीयचा विषय आहे नरेंद्र मोदी होणार तिसऱ्यांदा पंतप्रधान. लोकसभेच्या निवडणुका संपलेल्या आहेत आणि आज संध्याकाळी शपथविधीचा कार्यक्रम होत आहे. प्रचंड प्रमाणामध्ये प्रयत्न केले की यावेळी नरेंद्र मोदी यांना कुठल्याही परिस्थितीमध्ये पंतप्रधान होऊ द्यायचं नाही. मात्र इंडिया आघाडीच्या विरोधकांचा विरोध डावलून पुन्हा एकदा NDAचं सरकार बनत आहे आणि NDAच्या सरकारच्या पंतप्रधानपदी पुन्हा एकदा नरेंद्र मोदी यांची निवड होत आहे. नरेंद्र मोदी सलग 2 वेळा म्हणजे 10 वर्ष पंतप्रधान राहिलेले आहेत. या दोन्ही वेळेला त्यांच्या भारतीय जनता पार्टीला स्पष्टपणे बहुमत होतं. त्यामुळे NDAचं सरकार जरी असलं तरी खऱ्या अर्थानं ते भारतीय जनता पार्टीचं सरकार होतं आणि त्यामुळेच मोदी सरकार मोदी सरकार अशा पद्धतीनं दोन्ही वेळा या सरकारला संबोधलं जात होतं. यावेळी पुन्हा एकदा NDAचं सरकार आलं असलं तरी भारतीय जनता पार्टी मात्र स्वतंत्र पक्ष हा बहुमतापासून खूप दूर राहिलेला आहे. त्याच्यामुळे यावेळी पहिल्यांदा खऱ्या अर्थानं NDAचं सरकार अस्तित्वात येत आहे. कारण NDAच्या घटक पक्षांना विचारल्याशिवाय किंवा त्यांना सोबत घेतल्याशिवाय स्पष्ट बहुमत नरेंद्र मोदी सरकारला किंवा भारतीय जनता पार्टीला मिळत नव्हतं. त्याच्यामुळं NDAचं खऱ्या अर्थानं आज सरकार अस्तित्वात येत आहे आणि या सरकारचं पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदी हे शपथ घेत आहेत. मध्यंतरी निवडणुका संपल्यानंतर NDA सरकारची NDA घटक पक्षांची एक बैठक झाली आणि या बैठकीमध्ये नेतेपदी पुन्हा एकदा नरेंद्र मोदी यांचीच निवड करण्यात आली. या अगोदर हे सरकार बनवण्यामध्ये महत्त्वाची भूमिका असलेले चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार यांना जवळ घेण्याचा प्रयत्न इंडिया आघाडीच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी, पुढाऱ्यांनी केला आणि या दोघांना जर आपण सोबत घेतलं तर मात्र इंडिया आघाडीचं सरकार या देशामध्ये येऊ शकतं. मात्र या सगळ्या बाबतीमध्ये नितीश कुमार आणि चंद्राबाबू नायडू यांनी नकार दिल्यामुळे आणि ते NDAच्या जी बैठक झाली त्या बैठकीला हजर राहिल्यामुळे इंडिया आघाडीचं जे स्वप्न होतं सरकार बनवण्याचं ते धुळीस मिळालेलं दिसतंय आणि पुन्हा एकदा नरेंद्र मोदी या देशाचे पंतप्रधान होऊ पाहत आहेत. आता या बाबतीमध्ये निर्विवाद सत्य आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये नरेंद्र मोदी हे तिसऱ्यांदा पंतप्रधान होत आहेत. त्यामुळे सर्वच घटक पक्षांनी त्यांच्यावर विश्वास ठेवून आणि त्यांनी 10 वर्षामध्ये जे काही विकास कामं केलेली आहेत त्यामुळे त्यांनाच पुन्हा मुख्यमंत्री करावं अशा पद्धतीचा ठराव, एकमुखी ठराव सर्वच घटक पक्षांनी घेतल्याचा आपण NDAच्या बैठकीमध्ये बघितलं असेल आणि त्यामुळेच नरेंद्र मोदी देशाचे तिसऱ्यांदा आज पंतप्रधान होत आहेत.
हा सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान होण्याचा सन्मान पंडित नेहरूंना मिळाला होता, तो पुन्हा एकदा नरेंद्र मोदी यांना मिळतोय. आणि इंडिया आघाडीने कितीही प्रयत्न केले असले तरी त्यांनी भारतीय जनता पार्टीला बहुमतापासून रोखलं, मात्र NDAला ते बहुमतापासून रोखू शकले नाहीत आणि त्याच्यामुळेच नरेंद्र मोदी हे पंतप्रधान होत आहेत. आगामी काळामध्ये ज्या पद्धतीनं 10 वर्षामध्ये सरकारने काम केलं, नरेंद्र मोदींनी काम केलं, त्याच्यामुळं नरेंद्र मोदींचं सरकार हे भारतीय जनता पार्टीचं सरकार म्हणायच्याऐवजी किंवा NDAचं सरकार म्हणायच्याऐवजी मोदी सरकार मोदी सरकार अशाच पद्धतीनं म्हटलं जात होतं. विविध चॅनलच्या माध्यमातून, वृत्तपत्राच्या माध्यमातून ज्या काही जाहिराती आल्या त्या जाहिरातीसुद्धा मोदी सरकार मोदी सरकार अशा पद्धतीच्या होत्या. मात्र आता NDAचे पंतप्रधान म्हणून नरेंद्र मोदींना सामना करावा लागणार आहे. अर्थात पंतप्रधान झाल्यानंतर अनेक मोठ्या समस्या आहेत, दिलेली आश्वासनं आहेत, ही आश्वासनं 10 वर्ष जरी झाले असले तरी ती पूर्ण झालेली नाहीत. केवळ जाती धर्माच्या नावावर मतं मागता येत नाही, त्याच्यामुळं मोठ्या प्रमाणामध्ये तुम्ही सत्तेमध्ये सहभागी होऊ शकत नाही, हे पुन्हा एकदा या देशातील जनतेने स्पष्ट केलेलं आहे. कारण अयोध्या या ठिकाणी राम मंदिर बांधलं, मात्र अयोध्या ज्या मतदारसंघामध्ये त्या मतदारसंघामध्ये सफल या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा सुपडा साफ झालेला आहे. त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचा जो उमेदवार होता तो पडलेला आहे. त्याच्यामुळे धर्माच्या नावाने राजकारण करणं हे शक्य नाही, हे या ठिकाणी स्पष्ट झालेलं आहे. त्याच्यामुळे आगामी काळामध्ये विकासाच्या मुद्द्यावर नरेंद्र मोदींना सामना करावा लागणार आहे. आणि या दृष्टिकोनातून हे सगळं करत असताना आता नितीश कुमार, चंद्राबाबू नायडू यांचे चोचले पुरवण्याचं काम किंवा यांची चोचले पुरवण्याची जबाबदारी ही नरेंद्र मोदी यांच्या सरकारवर येणार आहे. त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीला वाटेल त्या पद्धतीनं या ठिकाणी निर्णय घेणं यापुढे तरी भारतीय जनता पार्टीच्या सरकारला किंवा NDAच्या सरकारला अशक्य होणार आहे. त्याचबरोबर आपल्याला एक मुद्दा लक्षात घेतला पाहिजे की नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू हे NDAचे आज घटक असले तरी या अगोदर जरी ते घटक पक्ष म्हणून काम करत होते तरी मध्यंतरी त्यांनी NDAपासून फारकत घेतली होती. त्याच्यामुळे ते कायमस्वरूपी NDAमध्ये कसे राहतील या दृष्टिकोनातूनची कसरत नरेंद्र मोदी आणि भारतीय जनता पार्टीला करावी लागणार आहे. चंद्रबाबू नायडू, नितीश कुमार यांच्या विरोधामध्ये अनेक मोठमोठी वक्तव्य शहाने केलेली आहेत, अमित शहाने केलेली ही आपण बघितलेली आहेत. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे चंद्रबाबू नायडू हे मुस्लिम धार्जिणे पुढारी म्हणून त्यांच्याकडे बघितलं जातं. त्याच्यामुळं मुस्लिमांच्या विरोधामध्ये जर कुठला निर्णय जर होत असेल तर त्याला कडाडून विरोध करण्याचं काम चंद्रबाबू नायडू यांच्या माध्यमातून होईल. त्याच्यामुळे हिंदुत्ववादी सरकार ही जी भूमिका भारतीय जनता पार्टीची, मोदी सरकारची होती, त्या भूमिकेला कुठेतरी थोडंसं गुंडाळून ठेवण्याचं काम भारतीय जनता पार्टीला करावं लागलं असं दिसतंय. किंबहुना जर तशाच पद्धतीनं त्यांनी काम करायला सुरुवात केली तर मात्र सरकार अडचणीत येऊ शकतं. चंद्रबाबू नायडू, नितीश कुमार हे त्यांना अडचणीत आणू शकतात हे या माध्यमातून दिसतं. मात्र एकंदरीत या सगळ्या बाबतीमध्ये जर विचार केला तर महाराष्ट्र देशामध्ये NDAचं सरकार येऊ नये किंवा भारतीय जनता पार्टीचं सरकार येऊ नये म्हणून NDA आघाडीने किती मोठी मोड बांधली असली तरी मात्र मोठ्या प्रमाणामध्ये त्यांची संख्या वाढली असली तरी NDAचं सरकार थोपवण्यामध्ये इंडिया आघाडीला अपयश आल्याचं दिसतंय. मात्र या पुढच्या कालावधीमध्ये कमकुवत झालेला विरोधी पक्ष हा ताकदीनं या ठिकाणी मोठ्या प्रमाणात झाल्याचं दिसतंय, कारण मोठी संख्या विरोधी पक्षामध्ये आहे. त्याच्यामुळे आगामी काळामध्ये ज्या काही विकासाच्या मुद्दे असतील किंवा लोकसभेच्या अधिवेशनं असतील ती अधिवेशनं अधिक चर्चेची होतील हे मात्र तितकंच खरं आहे. मात्र त्याहीपेक्षा पंडित नेहरू यांच्यानंतर पुन्हा एकदा नरेंद्र मोदी हे सलग तिसऱ्या वेळी पंतप्रधान होतात आणि त्यांचा शपथविधी आज होत आहे. नरेंद्र मोदी यांना देशभरातून अनेकांनी शुभेच्छा दिलेल्या आहेत. आमच्या चॅनेलच्या वतीने सुद्धा त्यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान होण्यासाठी मनपूर्वक शुभेच्छा.